देवमाणूसमधला अध्याय उद्याच्या भागामध्ये आज आपण बघणार आहोत. मार्तंड जामकर गोपाळच्या घरी गेलेला असतो. आता आरामात बसतो आणि म्हणतो, तुम्ही आमच्याकडून कर्ज घेतलं होतं, मुद्दलाचे 15 लाख आणि व्याजाचे 6 लाख. तुम्ही मला ते थोडे थोडे देत चला आणि जोपर्यंत तुम्ही देत नाही तोपर्यंत मी असाच तुमच्या घरी येत राहणार. हे ऐकल्यानंतर सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. आप्पा तर शांत उभा असतात. जामकर म्हणतो, बरं येतो आता मी, वरचेवर पैसे घ्यायला येत जाईल. तो आता जायला लागतो. आजी म्हणते, हां मला माहिती आहे तू कशाला आला इथं, आत्ता येणार मजा, त्या चोराला पकडायला आला ना, पकड पकड आणि त्याचा चांगला मुडदा बसव. पहिले डॉक्टर बनून आला होता आणि आता गोपाळ बनून आलाय. आता आजी शिव्या घालायला लागते. आपा म्हणते, ए म्हातारे गप की जरा. आजी म्हणते, मी गप बसल रे, पण हा नाही आता गप्प बसणार. आता गोपाळच्या चेहऱ्यावरचे रंगच उडतात. हे सगळं जामकर ऐकून घेतो आणि म्हणतो, ठीक आहे येतो मी. गोपाळ मनात म्हणतो, हे काय आता नवीन संकट. एक एकातून बाहेर निघतो आणि एक एक समोर उभा राहतंय, पण हाय कोण ह्यो? नाही नाही, याचं काहीतरी करायला पाहिजे. आता गोपाळ जामकरला भारी भरतो की जामकर गोपाळला, हे बघण्यासाठी पुढील एपिसोड बघा. धन्यवाद.